नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गणेश गल्ली इथे आलेलो आहोत आणि इथे बाप्पांचे आपण मखर पाहणार आहोत. Eco Friendly मखर आहेत, पर्यावरणाला हानी न पोचणारे मखर असे. आणि तसेच आपण इकडे पुढे जाऊन मखरचे प्राईज ही बघणार आहोत, किती आणि कसे आहेत प्राईज. मग चला व्हिडिओला सुरुवात करू. आता हे आपण मखर पाहू शकतो, पुट्ट्याचे मखर आहेत सर्व. आता इकडे बघू शकतात three D Ganesh Mahal twenty four आणि सर्व त्याच्या हाईट, मॅक्झिमम, मखर, पिलर ते सगळे दिले त्याची इन्स्ट्रक्शन. अशा प्रकारे कागदाचे बोळे करून तुम्ही ते मखराच्या आत किंवा बाहेरील समोरच्या बाजूस लावून मखर अजून जास्त आकर्षित करू शकता.
चारशे नव्वदचे
ह्या मखरची प्राइस आहे एक हजार चारशे नव्वद.
हे सिंगल चारशे रुपये, जोडी तीन सेट आहे चारशे रुपये.
बघू शकता, खूप सुंदर मखर आहे.
ठीक आहे, बॅकग्राऊंड घेतलंय
पाठीमागे सुंदर निसर्ग आहे, बघू शकता.
आता काय लोक स्वतः पण वेळ
आणि याची प्राइस पण खाली दिलेली आहे एक हजार चारशे नव्वद.
तो मॉडेल आहे ना, तो आम्ही सर्व यूज करतो, सर्व यूज.
तुम्ही बोरिवलीला पण स्टेशनच्या बाहेर घेतलं होतं एक वर्ष, मला माहिती, तिथून पण एकदा घेतलं.
हो हो आता करोनापासून काही शक्य नाही हो सगळे आता कोण.
आता हे मखर पाहू शकता तुम्ही,
आणि कोण मेहनत घ्यायला मागत नाही व्यापारी पण.
तीन फुटाचा मखर आहे,
पण इथे माहिती आहे आता लोक इथे येतात.
पाहू शकता चार हजार चारशे पन्नास.
जुनी ओळख आहे.
आणि इकडे हाईट पासून ते सर्व पिलर, वेट सर्व दिलेली आहे माहिती. Three D Ganesh Mahal thirty eight. आता हे मखर पाहू शकतोस, समोर बाप्पा बसले आहेत. खूप सुंदर अशी डिझायनिंग केली आहे मखरच्या इथे.
त्या त्याला काही हे नाही आपल्याकडे.
नवरंग मखर हे पण पाहू शकतात तुम्ही गुलाबी कलरमध्ये. आतमध्ये पण असे खूप सुंदर वर. आता हे दुसरं पुढचं मखर पाहू शकतो आपण. दोन्ही साईडला मोर आहेत, मयुरासन आणि या साईडला लोड आहे. एक हजार नऊशे नव्वद. आता आपण जुला मखर हे पाहू शकणार आहे आणि याची size fifty seven point five, तीन हजार नऊशे बघू शकतात जुला मखर. पुढे जाऊया. जसं आपण ते एक फुटापासून ते दोन फुटापर्यंत बघितलं, इथे पण आहेत आता मखर. हे तीन फुटापासून आहेत, मोठे मखर आहेत. सुंदर काम केलेलं आहे पुठ्ठ्यापासून. दोन हजार नऊशे नव्वद. आणि ह्याची पण इथे माहिती दिलेली आहे. जुला मखर आपण परत पाहणार आहोत. Sixty six thirty two point five हे जी प्राईस पण आपण समोर पाहू शकतो, पाच हजार नऊशे. सर्व त्याची माहिती दिलेली आहे. Pillar base. पुढे येऊया. खूप निसर्गाच्या सानिध्यात असलेला सुंदर मखर आहे. याची पण तुम्ही प्राइस बघू शकता, तीन हजार नऊशे. खूप सुंदर निसर्ग, पक्षी बसलेले झाडावर सर्व दाखवलेलं आहे यामध्ये. हे बघा, गणपती बाप्पा बसलेले आहेत. त्याच्या बाजूला पण खूप सुंदर असा निसर्ग साकारलेला आहे. नदी, डोंगर, दरे सर्व दाखवलेलं आहे इथे.
इकडे तुम्ही प्राणी पण पाहू शकता, हत्ती, झेब्रा, सिंह. आणि आपण हे पाहू शकतो एक फुटा, हे पण खूप सुंदर मखर आहे. जी प्राइस पण दिलेली आहे एक हजार पाचशे. खूप सुंदर मखर आहे आणि त्याला खूप सुंदर अशी डिझायनिंग केलेली आहे झालर टाईपमध्ये. पुठ्ठ्यापासून केलेले सर्व मखर आहेत हे. नक्षीकाम, दिवे, तसेच ही राजहंसाची जोडी पाहू शकतो आपण मखर. आता याची पण प्राइस आपण बघू शकतो इकडे समोर एक हजार नऊशे नव्वद. ते बघू शकता. पुढे आल्यावर आपण मोठे मखर आहेत मोठ्या गणपतीसाठी. एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत असे मखर आहे. खूप छान मखर आहे असे. पाच हजार आठशे तीस प्रत्येक म मखरची इथे माहिती दिलेली आहे. हे पण मखर खूप चांगलं आहे. अष्टविनायक, आठ गणपती, रांजणगाव, सिद्धिटेक, लेण्याद्री, मोरगाव, ओझर, महाड आणि थेऊर. यांची आपण प्राइस पाहू शकतो एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे. तर हे समोर काका काम करत आहेत, ते पण मखर खूप सुंदर आहे. आता हे मखर बघितलं तर आपण दोन फुटाच्या वरच म्हणजे पाच फुटाच्या गणपतीपर्यंत हे मखर. तर हे मखर आपण पाहू शकतो, पाच फुटाच्या वर मखर आहे. गणपती नमः किल्ले आपण पाहू शकतो. तसेच तिकडे उंदीर माऊर पण पाहू शकतात, विविध वाद्य वाजवताना, ढोल शिवाजी महाराजांच्या काळातला,
ती बाई किती जाते?
ढाल, तलवार, किल्ले साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तू बसतो काय?
मखरची पण प्राइस दिलेली आहे. जयपूर थ्री जाळी सेट, जयपूर पॅलेस एक हजार सहाशे ऐंशी. मखरही पाहू शकतात तुम्ही. सुंदर पुट्ट्यापासून केलेली सुंदर डिझाईन आहे. महल टाईपमध्ये आहे आणि झाडाची अशी एक लडी लावलेली आहे सफेद आणि हिरव्या कलरमध्ये. खूप सुंदर मखर आहेत असे. तुम्हाला लाईट मारल्यावर पण कळेलच किती चांगलं छान वाटतं ते. हे पण पाहू शकतो आपण, खूप सुंदर मखर, मोठं आहे, पाच फुटाच्या वरच आहे. सार्वजनिक गणपती. ओम गणपती नमा. दोन्ही साईडला तुम्हाला मूषकराज दिसणार. महल टाईपमध्ये असं मखर आहे. तुम्हाला इकडे नंबरही बघू शकतात. प्रभाकर कुटी, गणेश गल्ली, लालबाग, उस्ताई. इकडे त्यांचा नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा. हे पण खूप सुंदर मखर आहे, पुट्ट्यापासून केलेलं. आणि तसेच जसे आपले मंदिर असतात तसेच आहे, साकारण्याचा प्रयत्न केला आहे. खूप सुंदर. ते आपण हे मखर पाहू शकतो, तीन फुटापर्यंत आहे, तीनच्या वरच आहे.
त्याला व्हाईट कलर आणि वरतून शेला ब्लू आहे.
सिद्धिविनायक जयपूर पॅलेस, गाभारे सहा, गाभारे सहा, जाळी चार, बाशिंग दोन.
तर व्हाईट
हे असं आहे ना, अडीच फूट आहे. या इकडे.
कलर व्हाईट आणि शेला ब्लू आहे.
आता आपण हे मखर पाहू शकतो.
हे बघा, अशामध्ये पण बेस दिसेल हा वाला.
खूप सुंदर काम केलेलं आहे आणि हे पण पुट्ट्यापासून केलेलं आहे. डिझाईन पण पाहू शकता तुम्ही, म्हणजे लाइटिंग केल्यावर पण तुम्ही पाहू शकता कसं दिसतं. घरगुती बाप्पांसाठी हे मखर आहे.
एस जे सेवन, गाभारे सात, जाळी आठ आणि बाशिंग चार. इकडे पण खूप काम केले आहे मखरवर, खूप सुंदर असं काम केलेलं आहे. एक हजार नऊशे किंमत आहे. ते जी माहिती पण दिलेली आहे. चला, मखर पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर मखर आहे. मोराची नक्षी काम तसेच खूप चांगलं काम केलेलं आहे यावर. एक फुटापासून ते दोन फुटापर्यंत असे मखर आहे. सहाशे पन्नास प्राइस आहे याची. पाहू शकतो मखर किती छान आहे. दोन्ही साईडला मोर आहे. हे पण पाहू शकतो आपण, एक फुटाचे. दोन्ही साईडला लाइटिंग केलेली आहे. जसे आपल्याला स्पॉट पाहिजे तसे आपण ठेवू शकतो. हे पण पाहू शकतो आपण. दोनशे नव्वद, गणेश हाईट पाच बारा, ही सर्व त्यांची माहिती दिलेली आहे. हे पण सेम मखर आपण आता पाहिलं तसंच आहे. सिद्धिविनायक मखर एटीन.
किंवा मग तो वाला जो इथे बसलेलो ना ते तो वाला.
बघू शकता तुम्ही मखर किती छान आहे.
तोपर्यंत ऋषी.
पुस्ता यांनी गड किल्ले साकारण्याचा गड किल्ले साकारण्याचा प्रयत्न केला. पुट्ट्याचे मखर आहेत हे. हे पाहू शकतो आपण, खूप सुंदर असं मखर गड किल्ल्यांचं. इकडे आपले किल्लेही पाहू शकतो, खूप सुंदर. इकडे आपण मखर पाहू शकतो अष्टविनायक गणपती.
तीन नाही का अडीच हा बरोबर आहे.
खूप सुंदर मखर आहे. तर आपण गड किल्ले पाहू शकतो. हे या मखरची प्राइस पण इथे दिलेली आहे तीन हजार सातशे पन्नास, तीन हजार चारशे पन्नास. हे आपण पाहू शकतो मावळे आणि समोर आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गड किल्ले. खूप साकारण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. तोफही पाहू शकतो. आणि जाणता राजाची झेंडा आहे वर. फ्लोरसन ते मखर पाहू शकतो तीन हजार आठशे याची प्राइस आहे.
हा
मोराचे सुंदर काम केलेलं नक्षीकाम,
बसणार
सुंदर अशी डिझायनिंग केलेली आहे बॉक्स.
फळं बिळं पण घालतील.
आणि मध्ये बाप्पाला बसण्यासाठी खूप अशी सुंदर डिझायनिंग केलेली आहे वर. समोर दोन हत्ती आणि मध्ये सूर्यफूल पाहू शकतो आपण. राधे तुम्ही जन्म घेतला म्हणून आम्ही जन्म घेतला, नानासाहेब शेंडेडकर. हे पण याची प्राइस पाहू शकतो. सिद्धिविनायक मखर दोन हजार नऊशे. बाप्पा बसलाय समोर, महल टाईप मध्ये आहे. कॉपर टेम्पल, अष्टविनायक, आठ गणपती आहे. हे पण खूप सुंदर मखर आहे. समोर तुम्ही बघू शकता ओम आहे.
जाईल.
सुंदर अशी डिझायनिंग केलेली आहे. आतमध्ये पण लाइटिंग पण पाहू शकता. सिद्धिविनायक मखर चाळीस आणि दोन जाळी सेट. हा मखरची प्राइस सात हजार नऊशे.
हे पण पाहू शकतो आपण. छान मखर असं आहे. समोर नंदी
सुरेखा गेली का?
मखर. मखरामध्ये समई अगरबत्ती ठेवल्याने किंवा लाईटचे तोरण लावल्याने मखरांना काही होत नाही.
ती खाली कर.
या उलट समईच्या उष्णतेने मखराची स्ट्रेंथ वाढते.
यांना घ्यायला
सर्वात छोटे मखर पाहतो आपण.
तिथे लावून घ्यायचं का? संतोष, ते पण याला इथं लावायचं.
एकदम बाल गणेश जिकडे बसवतात ते मखर आहेत राजवाडे टाईपमध्ये.
कुठं लावणार याला?
खूप सुंदर मखर आहे.
हा,
पण मखर पाहू शकतो आपण. सुंदर नक्षीकाम, दोन्ही साईडला मोर. वर पाहू शकता अजून खूप छान. हे पण पाहू शकता.
याचं काही काम नाही तसं.
हे मखर पाहू शकतो. ओम गणपते नमः. हे आपण आता मखर हे तीन फुटाच्या वरच मखर आहे.
हे फ्री गिफ्टच आहे ना हे पण.
खूप सुंदर असतं नक्षीकाम. आता आपण हे मखरही पाहू शकतो. याची प्राइस दिलेली आहे पाच हजार नऊशे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे इथे. बाप्पाला बसण्यासाठी पण सुंदर असे त्यावर डिझाईन केलेली आहे.
आहे ना आता सत्तावीस मखर वगैरे.
मध्ये गोल आहे, त्यावर पण चांगली डिझायनिंग केलेली आहे. आणि आतून पण पाहू शकता तुम्ही,
हे इथे बांधलेलं बंडल कशाचं आहे मामा? कागदाचं आहे का?
खूप छान.
ते सुट्टे आहे का मोकळे? काय केले नाही ना, मग ते त्याच्यावर ठेवा. नाही, मोकळे असले तर बांधायला
पण मखर पाहू शकतात. कलश आहे, कलशची डिझायनिंग यावर पण सुंदर डिझायनिंग असेल तुम्हाला. याची पण आपण प्राइस बघू शकतो, चार हजार नऊशे पन्नास. सिद्धिविनायक मखर. हेही मखर पाहू शकतो आपण. दोन फुटापर्यंत मखर आहे.
आतमधून पण लाइटिंग पण पाहू शकतो. जशी आपल्या तुम्हाला लाइटिंग पाहिजे तसं पण केलेलं आहे. सुंदर डिझायनिंग केलेली आहे मखरमध्ये. सर्व पुठ्ठ्याचे मखर आहेत. Eco friendly मखर. कोकण मखर एक हजार दोनशे पन्नास. कोकणचा निसर्ग साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. खूप सुंदर कौलारू, जसे आपल्या कोकणामध्ये जी घरं असतात तसे साकारण्याचा इकडे प्रयत्न केलेला आहे. आपले कुलदैवत देव बघू शकता तुम्ही. खूप सुंदर लाइटिंग अशी केलेली आहे. खूप मस्त मखर आहे. सो एक हजार चारशे नव्वद. हे पण आपण पाहू शकतो, मंदिरासारखं आहे. खूप सुंदर असं हे केलेलं आहे. आता हे मखर पाहू शकता आपण. इकडे दोन्ही साईडला नाणी उभे आहेत. यावर पण मोराची आणि सर्व सुंदर डिझायनिंग केलेली आहे. लाइटिंग ही पाहू शकता. महल टाईपमध्ये मखर आहे. किंमत तीन हजार पाचशे अशी आहे. ड्युटी गणेश महल टुडी मखर आहे, पाहू शकतो आपण. त्या मॅडम आपल्याला माहिती सांगणार आहे आता. तर तुमचं नाव काय?
माझं नाव जिजाऊ नानासाहेब शेणकर.
हां, आणि हे किती वर्षापासून मखर आहे?
अ, हे जे मखर आमची इको फ्रेंडलीची संकल्पना आहे, हे चोवीसावं वर्ष आहे आमचं.
हां हां हां.
अ, पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होते.
हम्म,
आणि ही जी मखर आहे ती अगदी छोट्या मुलांपासून, म्हणजे अगदी पाच ते सहा इंचाची मूर्ती बसू शकतात बच्चे कंपनीपासून तर सार्वजनिक मंडळ, घरगुती यांच्यासाठी सर्व रचना आहे तयार केलेल्या अ, छोट्या मोठ्या साईजमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हां हां
आता ही जी आहे या सिद्धिविनायकचा गाभारा आहे.
हां
अ, सिद्धिविनायकचं जे मेन काम आहे प्रभादेवीचं, ते पण सरांच्या हस्ते डिझाईन झालेले आहे.
हां हां
त्याची जी प्रतिकृती रूपात डेकोरेशन तयार केलेलं आहे गणेश बाप्पाचं.
हां, आणि मखरची हां.
याच्यामध्ये चार साईज आहे. दोन फुटाच्या मूर्तीसाठी तीन, एक फुटाच्या मूर्ती पासून तर अगदी पाच फुटापर्यंत मूर्तीच्या ह्या डिझाईन आहे याच्यामध्ये.
हं. हां.
एक
आणि इकडे कोणाला यायचं असेल त्याचा पत्ता सांगा.
हां, आता इकडं हे आमचं जे सेंटर आहे ते लालबाग गणेश गल्लीमध्ये आहे.
हां. हां.
प्रभा कुटीरमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात प्रदर्शन लावलेलं आहे सर्व कलाकृती.
हां.
आणि येणं एकदा अगदी सोपं आहे.
हां.
करी रोड किंवा लोअर परेलला उतरला तर अगदी दहा मिनिटात भारत मातापासून राईट घेतला की गुरुकृपापासून आत आला की पहिला राईट घ्या की आमचं खाली बोर्ड लावलेला आहे उत्सवी नावाने, तिथे या तुम्ही.
ओके. हो. हो. चालेल.
अगदी डेकोरेशन बघा, हौशेने तुमच्या कुटुंबांना घेऊन या, त्यांना आवडतील बघायला.
हां. चालेल.
आणि हाताळायला एकदम इझी येते.
हो.
आणि याचा ट्रान्सपोर्टचा खर्च अगदी शून्य आहे, त्यामुळे तुम्ही फाईलसारखा हातात घेऊन जाऊ शकता.
हो. हां.
आणि अगदी असेंबल कसं करायचं याचे क्यू आर कोड वगैरे दिलेले आहेत आम्ही.
हं. हो.
अगदी अर्ध्या तासात कोणतंही मकर आणि इको फ्रेंडली पण.
आणि इको फ्रेंडली मखर पण आहे.
आणि याचं कुठेही मातीत टाकलं त्याचं अगदी पंधरा ते वीस मिनिटात विघटन होतं.
हां.
आणि हे पर्यावरणाला धोकादायक नाही, कलर पण इको फ्रेंडली आहेत.
हं. हं.
त्यामुळं ही जी संकल्पना आहे इको फ्रेंडलीची पूर्ण, तुम्ही मूर्ती पण इको फ्रेंडली बसवा, डेकोरेशन इको फ्रेंडली करा.
हां.
म्हणजे जो काही आपला पर्यावरणाचा जो चाललेला ऱ्हास त्याला कुठेतरी आळा बसेल.
हां.
आणि सर्वांनी थोडं थोडं कार्य केलं तर त्याचा एक मोठा वृक्ष तयार होईल, ही आमची इच्छा आहे.
बरोबर.
तर ती आता होतेच पूर्ण, पण अजून मोठ्या प्रमाणात व्हावी.
ओके. हं. हां.
कारण प्लास्टिक हे टाकणं सगळं वेगळे मटेरियलचे थर्माकोलचे ते घातक आहे पर्यावरणाला.
बरोबर, हे बंदच झालं पाहिजे. घातक आहे.
तर नक्की इको फ्रेंडलीचा तुम्ही आक्षेप करा. आणि केलेले लोकांनी बऱ्यापैकी आता बदल झालेला आहे, तर अजूनही झाला तर पर्यावरणाला चांगलं हे मिळेल.
हां. ओके, बरोबर. हां. च चालेल चालेल. माहिती दिल्याबद्दल thank you madam.
नमस्कार.
आज आपण गणेश गल्ली इथे आलो होतो आणि इथे आपण इको फ्रेंडली मखर पाहिले, पुठ्ठ्यापासून बनवलेले उत्साही क्रिएशन. आणि हे मखर खूप विविध आकारामध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आपण हे मखर पाहिले, पुठ्ठ्यापासून बनवलेले इको फ्रे इको फ्रेंडली मखर आहेत, निसर्गाला हानी न पोहोचवणारे. हा ते मखर आम्ही पाहून झाले. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.